नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा ब्लॉगमध्ये. तर आज मी आले होते यांच्यासोबत शेतामध्ये आणि यांना टाकायचं होतं आमचे जे झेंडूचे रोपे आहेत खाली, त्याला त्यांना खत म्हणजेच जे युरिया असतो तो टाकायचा होता. तर ते टाकत आहे पुढे खत आणि म्हटलं चला एक शेतामध्ये एक चक्कर होईल. आणि तिकडे आमच्या मिरच्या वगैरे सर्व आता म्हणजे वाळून चाललं, कारण की बरेच दिवस झाले. मला एक लिंबू सापडले इकडं. हे बघा किती मोठं लिंबू आहे, चांगलं लिंबू आहे ना हे. एक मोसंबी टाईप ही आमची लिंबूनी, तर मोसंबी सारखंच लिंबू आहे. आणि हे झाड जळलं झेंडूचं.
कसे कसे
हे काय खाली पडलं, जळून गेलं.
उभा ते करून, उभा करून ती.
नाही हो, जळलं ते आता नाही येणार ते.
खत आहे ना? खत आहे ना?
तर आमचं चाललं होतं इकडं झेंडूला खत टाकायचं, युरिया आहे. मला काही बकेट नव्हती आणलेली, कारण मी सोबत आज सहज आले होते आणि 2-3 वेळा टाकू लागलं की सारखं खत तीन टाकलेलं आहे झेंडूला. आमची झेंडू बघा अशी. आता पावसाचं वातावरण झालं, पाऊस काय कोण आज पटकन आणि प्रत्येक ठिकाणी पाऊस चालू आहे सगळीकडे. तुमच्याकडे आहे का? <laughs> म्हणजे मी त्यांना विचारते हो, तुम्हाला नाही विचारते. बरोबर. 1 2 3 आणि ती तेवढी राहिली, काय मग थोडीच राहिली.
गोणीत आहे ना खत?
हा
गोणीत आहे ना थोडं?
हा, खत आहे थोडं. पाऊस येऊ राहिला. घास काय थोडंच नाही असेल ना, जायचं का नाही?
हा, तुलाच कापायचं आहे घास.
मीच कापते. आपल्याला गायाचा व्यापार करायचा आहे. हा, गायाचा व्यापार करायचा?
काय कशाला? त्यांना खायला नको?
हा नाही नाही, मग मला शिकू राहिले तुम्ही, ट्रेन करू राहिले.
खायला नको त्यांना?
घास काप, घास काप, घास काप. मला फक्त घास कापता येईल ना. खायला लागतं ना त्यांना, त्यांना खायला लागतं. आता हे झेंडूला खायला लागतं खत. आपल्याला जसं लागतं भाकरी खायला तसं यांना पण लागतं ना. यांना खत द्यायचं, यांना पाणी द्यायचं, यांना पण खत द्यायचं. हे मिरच्या, परत जनावरांना हे घास खायला द्यायचा. म्हणजे निसर्गामध्ये सगळे जे आलेले आहे का, जेवढे सजीव आहे का, त्यांना खायला काहीतरी व्यवस्था केलीच आहे देवाने. यांच्यासाठी ही केली खताची, ही मानवाने तयार केली, बरोबर ना?
हा.
तसंच मग सगळं द्यावं लागतं. लग्नात कसं बुंदी बुंदी म्हणते, ते एक रील नाही निघाली का बुंदी बुंदी, तसं यांना युरिया युरिया. <laughs> बरोबर आहे का?
हम्म.
ते कधी कधी बोलण्याच्या नादात आहे ना रॉंग साईडला पडतं खत माझ्याकडून. म्हणजे खत असं लांबच टाकते झाडापासून, संपलं. गोणीतून आणावं लागलं, गोणीतून खत घेऊन येते. मी तर मला बकेट नव्हती म्हणून मला या फुटकी बकेट आहे
दरी घेऊन जाय दर.
तुटलेली. काय नाही, काय नाही राहिला आता.
हिच्यात खत आहे थोडं, हिच्यात बी आहे थोडं की तेवढं तेवढं घे, संपून टाक हो.
हा इकडे द्या.
घरी काय न्यायचं दर.
हा मग ही त्या गोणी टाकते ना खत. सोडून जाईन का?
दगड ठेव.
थोडं कमी वाटतंय मला जरा.
पुरलं पाहिजे बरं का
हं ऍडजस्ट करावं लागणार आहे.
सगळ्यात. पुरण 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 थोडंच राहिले.
थोडंच राहिलं ना, म्हणजे एवढी ऍडजस्टमेंट करावं लागेल. पाऊस येणार आहे, झालं पाहिजे. म्हणजे खत जायचं भिजून ना आपण जायचं.
कोडापासून लांब टाक.
नाही लांबच आहे हो. ठीक आहे, झालं थोडं थोडं राहिलं आता. थोडं थोडं टाकून झालं का कापायचं केस साधी उडू राहिली, मच्छर काय आणलं काय नाही.
तिकडं राहिली का ती?
हा इकडं राहील पण ती बकेट मोकळी पूर्ण.
हा मग तोच केली ना, तोच केली ना मग.
हा मीच केली पण मला लक्षात नाही ना. एवढंच राहिली ना, मग ऍडजस्ट पण
ही राहिली ना थोडी.
पुरण कधी टाकतं थोडं कमी पडून आपल्याला.
थोडं थोडं टाक मग, कमी नाही पडत.
यांना थोडं खायला कमी दिलं हे फुलं येते का यात? फुलं किती घेते त्यांना थोडं थोडं. परत एक डोस करावा लागणार आपल्याला. करायचं.
करायचं.
फुलं किती दिवसात लागतील कळ्यांच्या आता?
लागतं ना आता
तरी
8-15 दिवसात.
8-15 दिवसात. मला एक फॉल्ट कळत नाही, इकडचे जी लाईन आहे ते पूर्ण मोठ्या झाले, तिकडच्या लाईनला काय प्रॉब्लेम आहे?
हे रोप मोठं झालं तर.
ते कशा बघते आपल्याला <laughs> शेजारी आपल्या.
चल.
काय व्हिडिओ बनवती? बरोबर आहे.
दे फेकून, दे फेकून तेवढं. याला दे टाकून परत आता.
हो, पाऊस उरायला घास नाही म्हणत आपण. गडबड गडबड आमच्या आता. हाय करा त्यांना, नाही मग तिकडे बघते मी त्यांना बघितलं त्याला तिकडे बघते तिकडे जात्यावर. <laughs> ते काय ते सरांची बायको ती कोण आहे? सगळ्यात लहान काय वाटतं? म्हणजे शिक्षकाची तरी सुद्धा शेती करतात. म्हणजे या पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रथाच आहे, जरी सर्व्हिसला कोणी असलं ना तरी शेती करावंच लागते कंपल्सरी, कारण पाण्याचा भाग आहे म्हणलं ना मग शेती करावंच लागते, आहे का नाही?
हो हो.
त्याला काल असंच केलं पिलूनी, म्हणजे वेदांतीने काय केलं, काल पावसामध्ये भिजली, स्वेटर ते सगळं घालून अशी फिरली आणि रात्री पूर्ण स्वेटर असं इथपर्यंत बाहेरच्या ओल्या झाल्या होत्या. मग त्या बायाने ना असं रात्रभर अशी थंडी आली, इतक्या रात्री ऐकून थोडं थोडं मला वाटायचं थोडीशी कमी असं, पण ती सकाळी ताप, सकाळी तिला दवाखान्यातून जाऊन आणलं. आज तिचा ताप वगैरे क्लिअर झाला आणि मग आज आम्ही आलो इकडं. किती आला असं तरी आम्ही 3:30ला, एक तासात हे होऊन गेलं, कारण आमच्या आहो भरपूर काम करते करते तर. आता आरती काय म्हणत होती, तुझ्यापेक्षा भाऊजी जास्त काम करते. बरोबर आहे, <laughs> कारण माझ्यापेक्षा माझ्या मिस्टर जास्त काम करते, ते खरं आहे बरं. हा, मला घरी स्वयंपाक वगैरे जास्त उरकतो, तसं त्यांना याच्यातलं जास्त उरकतो. कशासाठी?
उगाल्यात त्या.
तोडायला पाहिजे होत्या, किती हे झाले त्यांना.
दोन चार ते.
प्रश्न पडला असं नाही, झाडाखाली काय करते? झाडाखाली काही नाही का, घास कापते. घासात आहे ना म्हणजे इतकालाच निघाला असं.
किती झाला का आपण?
हे पातळ घास, एकदम पातळ. तुम्ही काय गिन्नी गवत नाही कापायचं यांना?
आवर.
गिन्नी गवत कापत होतं पण यांना ते कोयता नाही, कोयता कळतो का? कोयता म्हणजे ऊस तोडायचा.
येळाच घ्यायचा आहे, तू घास काप लवकर.
हा, ते जे ऊस तोडणार कोणतं हे हिळा कसा आहे बघा ना तुम्ही, कसं काय चाललं तुम्हाला.
हा मग. थोडी तू.
आणि आमची मग अशी एकदम अशी घाई चालली होती, म्हणलं पाऊस येतो काय कोणू, पण ते एवढं आभाळ आलं, एकदम काळा काळा झालं आणि पाऊस काय आला नाही. म्हणलं चला आता आपला घास वगैरे होणार आहे आणि नंतर मग आता आम्ही मस्तपैकी घरी जाणार आहे. मेदूवडे म्हणजे मी फर्स्ट टाइम ट्राय करणार आहे, जमलं तर रेसिपी शेअर करेन आणि जर त्याला आकारच नाही आला तर मग रेसिपी शेअर नाही करणार.
ओके ओके.
तर आता घास वगैरे कापून घेतो, तोपर्यंत ही गिन्नी कापून घेते, है की नाही. थोडं राहिले आता, मिरच्या पण खराब होत आलेल्या आहे.
ओ काय का तुम्ही? ओ काय करता? <laughs> आणि चांगली कॉमेडी आहे का ते? कोणाची कॉमेडी ती? ते तीन पोरांची ना? हा मग
कोणी?
तुमची फेवरेट कॉमेडी काय?
गप.
पुरण नाव तेवढं? तुम्ही ते पण कापणार आहे का ते गिन्नी? हा कुठं ठेवलं?
ते काय खाली?
कुठं खाली?
घासात खाली थोडं.
हो आणि ते एवढं पुरण का हो? इकडं पण नवीन नवीन आले बघा आमचं मस्तपैकी, हे का नाही? काय गडबड गडबड गडबड. आणि पाऊस तर भरपूर झाला आणि त्यामुळे इकडे आमची जी विहीर आहे तर ही जुनी विहीर आहे, तर ती तुम्हाला दिसत असेल, पाणी दिसत असेल कदाचित त्यात, तर ती विहीर पूर्णपणे भरून गेली, म्हणजे भरली आता, म्हणजे हातानं पाणी काढू शकतो थोडंसं. बघा ही विहीर आहे, ही काय डो वगैरे काय नाही, ही विहीर आहे. तर म्हणजे फवारा वगैरे काय असलं का तर ते खाली मुळी तुम्ही तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने. तर काही फवारे वगैरे मारायचे असले का मग हे असं विहिरीतून पाणी काढायचं आणि मग लाईट नसल्यावर असा प्रॉब्लेम, लाईटचा काही प्रॉब्लेम झाला का इथून, किंवा पलीकडे जे दिसतं ना तुम्हाला ते खांब टाकलेलं आहे त्याच्यावरती उभं राहायचं आणि तिथून पाणी काढायचं. म्हणजे विहिरीचं पाणी शेंदायला वगैरे काही जड नाही आम्हाला, म्हणजे हातानं पाणी घेऊ शकतो अशी विहीर आहे आमची. ही जुन्या पद्धतीची विहीर आहे. आणि झाडं वगैरे इथं भरपूर झाले, त्यामुळे त्याच्या मुळ्या वगैरे त्यामुळे ती विहिरीचा आकार पूर्णपणे बदलून गेलेला आहे. आणि कसं आहे, आमचं जे शेत आहे ते अगदी पाटाजवळ आहे, त्यामुळे थोडं जरी पाणी पाटाला पाणी वगैरे किंवा पाटाला पाणी जरी आलं तरी आपोआप म्हणजे आमचे जे शेत आहे त्याला शेतीला म्हणजे मातीला पूर्णपणे खालून पाझर फुटतो पाण्याचा, आणि त्या पाझरामुळं आमच्या विहिरी वगैरे सर्व भरून जातात. आणि आमच्या अख्ख्या शेतांना एवढी एकच विहीर आहे आणि ते एकट्या विहिरीचं पाणी सगळं शेतांना जातं, म्हणजे एवढं पाणी तिला. आणि पलीकडे तर बोर वगैरे आहेत, तर एवढी काही आवश्यकता पडत नाही आम्हाला, कारण की पाटा असल्यामुळं पाटाचं पाणी वगैरे भरपूर आहे. आणि तसं बघायला गेलं तर माझ्या पप्पाच तिकडे 10-10 11-11 पर्सच्या विहिरी, पर्स म्हणजे खाली भरपूर खोल अशा विहिरी आहे. तर कारण की पाण्याच्या अभावामुळे त्यांना ते खांदावं देखील लागतात. तर हा असतो पाणी असल्याचा फायदा. तर तुम्ही आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला नक्की कमेंटच्या खाली कमेंटद्वारे नक्की कळवा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघता. तर जे कोणी व्हिडिओ बघतील त्यांनी त्यांच्या गावाचे नाव किंवा जे शहर आहे त्या शहराचे नाव आपल्या कमेंट खाली नक्की टाका, तर मी व्हिडिओला नक्की रिप्लाय देईन.
गोकुळाष्टमी मला काही लक्षात नाही राहिलं की उद्या गोकुळाष्टमी म्हणून. तर आता थोडेफार टोमॅटो घेतलेले, आळूच पानाच्या वड्या करायचे होते, आमचा प्लॅन होता, पण आता तो कॅन्सल करावा लागेल, कारण की उपवास आले की मग ते भाजीपाला जो आहे तो हे होतो, खराब होऊन जातो. आणि आता काय झालंय, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवून खाण्यापेक्षा जे आपल्या शेतीतला माल आहे तो ताजा नेऊन खाण्यातली जी मजा असते ती वेगळीच असते. आणि म्हणजे काय म्हणून आपण ते फ्रीजमध्ये ठेवायचं एवढं चांगलं फ्रेश भाजीपाला असताना. चला मी टोमॅटो तोडून घेते.
कच्चे तोडले काय काही?
हां, कच्चेच घेतले मुद्दाम, म्हणजे असे थोडे, कारण की मग ते खराब व्हायचे नाही म्हणून घेतलेले, कारण नाही उद्या परवा दिवशी येणं झालं तर म्हणून एक ऑप्शन म्हणून घेतलेले आहे की नाही.
कच्चे तोडले? बरं चल.
तर आमचं सर्व काम आटोपून आता चाललो आम्ही घरी. तर आमच्या शेतातील वातावरण वगैरे हे तुम्हाला कसे वाटते हे नक्की कमेंट करून सांगा. आणि आपला जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त शेअर करीत जा, म्हणजे जेणेकरून मला एक उत्साह येतो की नवीन नवीन व्हिडिओ टाकण्यासाठी. तर शेजारी जे बेल आयकॉन आहे त्याला नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओच्या जे अपडेट्स आहेत ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचत राहतील. आणि सर्वांना पुन्हा एकदा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त, व्हिडिओची जी लिंक आहे ती जास्तीत जास्त शेअर करा. आणि आपल्या चॅनलवरती जे कोणी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. आणि चॅनलवरती भरपूर असे व्हिडिओ टाकले आहेत, तर सर्वांनी व्हिडिओ जाऊन बघत जा. तर चला पुन्हा भेटू आपण आणखीन एका नवीन आणि छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.